<coughs> माग पुढं.
बस बाबा, तुझ्या तुझ्या जागेवरती काय रेंज येईना. आलं, चालू चालू.
हॅपी दसरा मंडळी. मी नाही तर कितीदा राडावं माय, बघा बरं.
फिंगर प्रिंट होतं का तसं?
कशान होतंय?
फिंगर प्रिंट ते हाताचा फिसचा मोबाईलला पर्स पिळतो.
<laughs> प्रीतल ताई हाय. धन्यरंकारजी ताई, धन्यरंकारजी.
धन्यरंकारजी.
रेंज आज तर लयच गोंधळ घालायली सुरुवातीलाच. प्रीतल ताई, जेवण झालं का ताई? काय आता तर खिचडी खात बसले होते, इकडं रेंजचा प्रॉब्लेम सारखं सुरू. लय गडबड झाली आज तर.
<laughs> गडबड गडबडच झाली आज.
<coughs> चला मंडळी, या लवकर पटापटा सगळ्यांनी. दसरा.
हॅपी दसरा.
लोक येतात का नाही आज?
येतील की. रावण आज जाळी का रावणाला?
आजच जाळतात.
हम्म.
आरती सावंत, दसऱ्याच्या खूप शुभेच्छा तुम्हाला पण ताई.
तुम्हाला पण ताई.
खूप खूप शुभेच्छा. प्रीतल ताई, दोन नंबर लाईक माझा आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
एक नंबर लाईक नानाचा असेल.
<laughs>
मंडळी, लाईक करून घ्या सगळ्यांनी. सुनीता खंडागळे, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण ताई. हॅपी दसरा. लाईक करून घ्या सगळ्यांनी.
हॅपी दसरा. जुनं पानं सगळं विसरा, भांडण तंटा तक्रारी.
आरती ताई, लाईक केला आहे, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
thank you. आता आरती ताईने एक लाईक केलंय, नानाने एक लाईक केलंय आणि प्रीतल ताईने एक लाईक केलंय आणि बाकीच्यांनी
करायला लागलेत की लाईक.
<laughs> कोणी लाईक केलंय ते मला आता कळालं की मग तिघांनी लाईक केलंय.
हम्म ब्राईटनेस वाढव मोबाईलचा तुझ्या नाही का?
शीतल ताई म्हणतात, नाना नानी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. चष्माच लावते आज मी. मला आज तर दिवसभर माझे डोळे दुखतात.
धन्यवाद.
आज चष्मा लावते मी जरा.
आज मंडळी नानी चष्मा घालणार आहे.
अहो, माझे डोळे दुखायला लागलेत मंडळी. आज दिवसभर डोळे दुखते, डोकं दुखतंय. सारखं कमेंट बारीक वाचूनच होईल काय की मला तसं. शीतलताई म्हणतात, नाना नानी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला. फॅ फॅमिलीला व्हायला लागले.
धन्यवाद धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई, Thank you. तुम्हाला पण, तुमच्या फॅमिलीला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
शीतलताई हाय हाय.
हाय.
दीपक दादा म्हणतेत महादेव महादेव.
हर हर महादेव.
अंजली चव्हाण हाय. आप्पासाहेबजी दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हर्षद दादा हाय.
हाय.
नितीन दादा नमस्कार. शीतलताई नाना नानी चार नंबर ला माझा लाईक, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you. राजकुमारजी म्हणतात नमस्ते.
नमस्ते नमस्ते राजकुमार जी.
नमस्ते राजकुमारजी. पवन दादा हाय हाय. प्रीतलताई म्हणतात हाय.
हा.
मी एक नंबर लाईक केलं होतं पहिल्यांदा, पण आज नानांनीच केलं लाईक. हा हा, पहिल्या वेळेसला तुम्हीच केलं होतं.
धन्यवाद धन्यवाद. हा हा हा.
सुनीता ताई म्हणतात देवी सोडायला चाललेले आहे दसऱ्याच्या.
बर.
सोडायला बी जावं लागतंय.
काय असेल त्यांच्यात प्रथा, रीतिरिवाज, परंपरा.
बर बर ओके ताई.
धन्यवाद.
शरद दादा म्हणते धन्य निरंकारजी नाना ताई पाच नंबरला लाईक केलं बघा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यकार जी.
सूरज दादा म्हणतात नमस्ते. नमस्ते दादा.
नमस्ते नमस्ते सूरज जी.
आता रोज चष्माच घालणार काही का असं तिकडं.
बघू पाच दहा मिनिटाच्या पुढं.
<laughs> नाही माझे लय डोळे दुखायला लागलेत आज दिवसभर डोळे दुखतेत. पवन दादा हॅपी दसरा. Happy Dussehra दादा.
Happy Dussehra.
वैभव दादा हाय. नाना नानी हाय दा.
Hi hi hello Vaibhavji.
Deepak दादा म्हणतात आपण आणि आपल्या परिवारास विजयादशमीच्या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पण दीपक दादा.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा दसऱ्याच्या.
अं, विनया म्हणतात हिंदी में बोल. नाही जी सॉरी. नितीनजी म्हणतात शुभेच्छा दसऱ्याच्या मराठी माणसाला.
हिंदी नाही आता अपडेट अपडेट बेजार झाले होते.
तुम्हाला पण नितीन दादा शुभेच्छा.
धन्य धन्यवाद.
प्रीतलताई म्हणतात उद्या उद्या करते मी पहिल्यांदा लाईक. ओके ओके धन्यवाद.
बर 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 धन्यवाद धन्यवाद.
<laughs> नाही काय ताई तसं ह्याने जर चालू केली का नाही लाईव्ह, मग लाईव्ह चालू करून ठेवते तिथं चलतंय, अडकायला लागलं हे बघायचं असतंय ना, मग ते बघायला चालू केली ह्याने लगेच लाईक करते, त्याच्यामुळे पहिल्यांदा होते.
बघण्यासाठी
ह्याने मगाशी केलं नव्हतं त्याच्यामुळे तुमची झाली मगा.
मंडळी सगळेजण करा की लाईक वा.
वैभव दादा मी लाईक केले, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद दादा.
नालंदा बुद्ध विहार तरोडा म्हणतात हाय हाय दादा.
हाय.
महादेव दादा फुलं दिलेत, नमस्ते केले, डन केले, हसायले, thank you.
धन्यवाद.
राहिका म्हणतात बाराला लाईक केलं, ओके धन्यवाद.
ओके धन्यवाद.
ज्ञानेश्वर दादा म्हणतात नाना टोपीत धन आहे वाटतं, जुनी परंपरा जोपासत आहे पुढची पिढी, काय माहीत असं करणार की नाही. काय माहीत ती करते लागून नाही करते, आपले आपण करायचं नाही ती करीत बघा पुढची पिढी.
हा करतील की करतील. आपण तर करायचं.
आमच्या पोरानं घातलं नाही अजून, ह्यांचं काय करतील म्हणायला जाते.
करल त्याचं पोरग.
एकतर ले पोरं टोपीच घालणार नाही, ती घालीत नाही ती पुन्हा त्या टोपीत तुरा का अडकी दिली बाहेर कवा जावं पुन्हा तेवढं करून अजून अडकिवला तर ती घरात तरी बसते. <laughs> लाजा वाटतात लेकरं लिवायला जाऊन कुठलं करते ती लेकरं दादा.
नातरुंड करतील बघा पुन्हा, का तर पुढच्या जरा नवीन पिढ्या स्टँडर्ड त्याबरोबर काहीतरी जुनं करते ती पुन्हा.
हम्म हम्म फॅशन फॅशन होती ती.
आमची नातरुंड करते सुनीता ताई माझ्या आता आज तुमचे पाच व्हिडिओला मी लाईक केले आहे आणि कमेंट पण. धन्यवाद. हो ताई, भरपूर व्हिडिओला कमेंट आल्यात तुमच्या, आज मी बघितल्या मगाशी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Prashant Patil hello.
Hello.
Hello नाही, हॅपी दसरा धन्यरंकारजी.
<laughs> Happy Dussehra, happy Dussehra Dhanyakar ji Patil.
<laughs> धन्यरंकारजी. Sangeeta ताई म्हणतात हाय नाना नानी. हाय.
Hi hi.
Bashir दादा हाय.
Hi.
हाय. प्रशांत दारपे, ईश्वर म्हणजे निसर्ग, निसर्गाने दिले एक अनमोल दान म्हणजे आपट्याचे पान, त्याला आज सोन्याचा मान, माझ्याकडून घ्या शब्दरूपी आपट्याचे पान, तुमच्या आयुष्यात नांदो सुख समाधान. हॅपी दसरा नाना नानी. हॅपी दसरा दादा, धन्यवाद.
Happy Dussehra, happy Dussehra.
शरद दादा, नाना तुरा लय भारी दिसतोय.
हा. <laughs>
<laughs> काढा म्हणलं होतं मी बरं का, म्हणलं लाईव्हला बसायच्या आधी काढा, म्हणलं काय म्हणलं त्याला चांगलं दिसतंय.
राहू द्या की आता.
<laughs> बसा म्हणलं, मला तरी काय करायचंय. रुक्मिणी ताई म्हणतात happy Dussehra.
Happy Dussehra.
happy Dussehra ताई. सर्जेराव दादा म्हणतात पंधरा नंबरला लाईक केले जावाई ताई, तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
धन्यवाद. पाणी द्यायचं सांगा पुन्हा.
मंडळी कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघत जावा.
नक्की बघा मंडळी, चांगले असते तो व्हिडिओ, तुम्हाला आवडणार आहे शंभर टक्के. पिक्चरचे गाणे तुम्ही असं म्हणतोय का नाही विचारूच नका. नानी तर परफेक्ट म्हणतीच म्हणती, मी पण म्हणतोय आता मागून हळूहळू.
<laughs> राम लखन कश्यप म्हणतात कहाँ से हो?
कलम से डिस्ट्रिक्ट धाराशिव भैया.
महाराष्ट्र, मराठवाडा.
महाराज. हाँ, पूरा एड्रेस बताया.
संगीता ताई म्हणतात दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा नाना नानीला. तुम्हाला पण ताई खूप खूप शुभेच्छा. ओरे वा म्हणतात हॅपी दसरा आजी, हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
सर्जेरावजी म्हणते पंधरा नंबरला लाईक केलं जावं ताई, तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
मारुती दादा सतरा नंबरला एक डन. धन्यवाद.
धन्यवाद.
सोनाली बोराडे, जेवण झालं का ताई नाना?
हो झालं झालं ताई झालं.
झालं. नितीन दादा जेवण झालं का? हो झालं.
हो झालं नितीनजी.
राही का त्यात चष्मा साडी छान दिसतात आणि चष्मा लावत जा, डोकं दुखत डोळे दुखतात तर. हा लय डोळे दुखते तो आज तर दिवसभर डोळे दुखत होते माझे.
हा बरोबर आहे. हम्म.
शिवराज सूर्यवंशी म्हणतात हाय नाना नानी. हाय दादा.
हाय.
दिगंबर दादा म्हणते हॅपी दसरा नाना नानी, जेवण झाले का?
हॅपी दसरा. हो झालं जेवण झालं.
हॅपी दसरा, जेवण झालं.
हो.
म्हणजे नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघत जावा, तुम्हाला आवडतील नक्की.
लाईक बी करा मंडळी, असू द्या, माझं ऐकायचं थोडं.
<laughs> लाईक बी करून घेत जावा मंडळी, काय त्याला सबस्क्राईब करीत जावा, लाईक करीत जावा, व्हिडिओ आवडले तर कमेंट करीत जावा.
कोणती होती कमेंट आता? वंदना जाधव म्हणत्या दसऱ्याच्या शुभेच्छा तुम्हाला पण ताई. अनिल गायकवाड म्हणते जय जिजाऊ जय शिवराय. ताई साहेब मानाचा सन्मानाचा तुम्हाला मुजरा. हसत हसत खेळत दीर्घ आयुष्य लाभो शेवटपर्यंत, असे दोघे संगे म्हातारे व्हा, स्वामी चरणी प्रार्थना.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा, Thank you. Shivaji दादा म्हणते शुभ दसरा.
शुभ दसरा.
शुभ दसरा. विकास आप्पा म्हणते नमस्कार ताई भाऊ.
नमस्कार नमस्कार.
बघा हे घातल्यावर माझं डोकं दुखतंय हो मंडळी, काय करावं,
मी काय मला दहा मिनिटाच्या पुढे दम काढीत नाही.
डोकं दुखतंय मग असं ठेवू का आता?
<laughs>
<laughs> डोकं खरंच डोकं दुखतंय माझं घातल्यावर, लय वेळ वाचायला लागलं की.
फॅशन म्हणून घालायची.
नंबर बी नसेल का मग मला? विकास आप्पा नमस्कार ताई भाऊ. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
सौरभ भगत नमस्कार शेतकरी जोडी.
नमस्कार भगतजी, नमस्कार.
नमस्कार दादा. विकास आप्पा ऑफिशियल म्हणतात लाईक डन. धन्यवाद.
धन्यवाद.
राहिका म्हणतात आज नानी नाना छान दिसायले, आज टोपीमध्ये तुरा लावला आहे म्हणजे दुर्वा. <laughs> धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.
दुर्वा नाही, ती घटाचा असते, दुर्वा वेगळ्या असतात आणि घटामध्ये जी उगवलेला घट असते ना त्याचा तुरा लावत असतात आज, दुर्वा नसतात. विकास आप्पा आम्ही शेतकरी बुलढाणा.
बर बर, धन्यवाद.
अभिनंदन दादा.
तुमचं स्वागत आहे शेतकरी जोडी युट्यूब चॅनलवर.
नितीन जाधव म्हणते आजकाल पोरांना टोपी घालायची लाज वाटते. हो दादा वाटते तर.
नाही नाही, वाटू द्या, पण आपली आपली परंपरा शेतकऱ्यांनी जोपासायची. माझ्या मंडळी काही दिवसात मी फेटा सुद्धा घालून तुमच्या पुढे येणार आहे, शिकणार आहे.
<laughs>
आता येत ना धोतर फेटा मी घालून शिकणार.
नितीन दादा म्हणते तुम्ही कुठून आहेत? मी धाराशिवचा आहे.
आम्ही धाराशिव जिल्हा म्हणजे तुमचा आमचा जिल्हा एक, आम्ही कळंब तालुक्यातून आहेत, प्रॉपर कळंबमधून.
कळंब मधले दादा, कळंब मध्येच राहतो आम्ही.
हम्म.
लक्ष्मीताई म्हणते धन्यरंकारजी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यरंकारजी तुम्हाला पण शुभेच्छा ताई.
धन्यरंकारजी, धन्यंकारजी, तुम्हाला पण खूप खूप दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सौरभ भगत म्हणते एकवीस लाईक डन. धन्यवाद, thank you.
धन्यवाद भगतजी,
Shivraj दादा म्हणते लाईक केले नानी, ओके धन्यवाद.
धन्यवाद
वंदना जाधव आमच्या विरांश कडून दसऱ्याच्या शुभेच्छा. धन्यवाद विरांश, तुला पण विरांश दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. हॅलो विरांश, विरांश माझ्यासारखी टोपी घालून तुला लाव.
<laughs> हॅपी दसरा.
हम्म.
नानासारखी टोपी घालून तुला लावा विरांश.
हा, मम्मीला सांग.
जन्माची शिदोरी म्हणतायत रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. The gamer हो ओके.
बर,
नवनाथ दादा म्हणतात हो नानी तुरा लावणे हा महाराष्ट्राची परंपरा आहे. हॅपी दसरा नाना नानी. happy Dussehra.
Happy Dussehra, happy Dussehra. मग
Sangeeta ताई म्हणतात चिंटू कुठे ठेवला आहे ना?
चिंटू आहे, जरा थोडं कालवा केलेच घेतोय ताई.
The gamer दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
शशिकांत दादा म्हणतात नमस्कार नाना नानी.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आप्पासाहेब दादा म्हणतात दा दाजी व ताई दसऱ्याच्या मनापासून शुभेच्छा, प्रणाम, जय हरी.
धन्यवाद
पाच नंबर लाईक. धन्यवाद दादा, thank you.
धन्यवाद धन्यवाद.
जन्माची शिदोरी तुरा हसायला लागले तुरा बघून.
हा मंडळी, कसं आहे, महाराष्ट्र ही साधू संतांची पवित्र भूमी आहे, बरोबर आहे.
<laughs> छान आहे तुरा.
आणि महाराष्ट्रातल्या जी परंपरा आहेत, मागून आलेल्या संस्कृती आहे, सण आहेत, उत्सव आहेत, ही इतर राज्यापेक्षा खूप सुंदर आहेत. आणि ह्याच्यातून एक आध्यात्मिक बोध असतो प्रत्येक गोष्टीतून. त्याच्यामुळं आपलं आद्य कर्तव्य की आपण ही संस्कृती जोपासायची आणि संस्कृतीला वाढवत चालायचं, कारण भारताची शानच आहे महाराष्ट्र आणि जगामध्ये भारत देशाची शान आहे.
शशिकांत दादा म्हणते तीस नंबरला लाईक केलं, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
देवाजी म्हणतायत विजयादशमीच्या माझ्या सर्व मराठी मुला सुना मुलींना जय श्रीराम. नागपूर.
जय श्रीराम नागपूरकर, जय श्रीराम.
जय श्रीराम. नाना म्हणले होते दहा मिनिट सुद्धा ठेवायचे नाही, माझं डोकं दुखतंय होई घातल्यावर बी. आता काय मलाच माहित नाही मला काय होतंय ती मग.
ठेवा बाजूला, चलू द्या या इकडे.
हु हु.
हो हा,
गोपीचंदजी म्हणते जय अन्नदाता.
जय अन्नदाता.
जय अन्नदाता. मंडळी कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईव्हला लाईक करीत जावा. प्रमोद दादा म्हणते ताई happy Dussehra. Pawar Pramod happy Dussehra दादा.
Happy Dussehra, happy Dussehra.
S M म्हणते काकावर लक्ष ठेवा.
का हो?
का काका काय कुठं चालले होय? <laughs> दिगंबरजी म्हणते लाईक केलं मी, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
काय होय ॲप्री ॲपे डॉल्फिन म्हणते हॅपी दसरा नाना आणि शिलंगण कधी खेळायला जायचं?
जाऊन आलो की आम्ही नऊच्या आधीच आलो, पावणे नऊलाच घरी.
जाऊन आले की नाना. एस टी म्हणतात hi happy Dussehra.
Hi, happy Dussehra.
Manisha म्हणतायत हाय हाय मनीषा ताई.
हाय.
शिव शिवराज सूर्यवंशी म्हणतात नानाला वाजवायला बसवा. चालू झालं लगेच. स्वामी दादा म्हणतात गाणं बोला. ओके.
ओके.
नितीन जाधव एकदा नंबर चेक करून घ्या डोळ्याचा.
हा, तसंच करावं लागेल ते, तरी बी काहीतरी फॉल्ट झालाय.
अहो आत्ताच आणलाय आणि ते ते घातलं की जास्त डोकं दुखायला मग तर. स्वामी ताई म्हणतात गाणं बोला. ओके. सोनाली बोराडे वेदांतजी म्हणते तर नानी तुमचा चष्मा खूप छान दिसत आहे. माझ्या आजीचे नाव अनुसया, ती पण असंच चष्मा लावते घालते.
बर बर बर, धन्यवाद.
धन्यवाद. स्वामी ताई म्हणतात गाणं बोला. हो थांबा थांबा, एवढा कमेंट वाचू द्या की पुन्हा लय कमेंट महाग राहतात.
हम्म हम्म.
मंडळी कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक पण करत जावा, शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघा.
नंबर एकचे व्हिडिओ आहेत मंडळी, बघा तुम्ही अवश्य.
अनिल दादा म्हणते आता पालख्या पळवून आलोय बघा, तुमच्या लाईव्हला बसलोय. <laughs> बसा बसा आराम करा आता दादा.
बर बर, धन्यवाद धन्यवाद.
<laughs> स्वामी गाणं बोला. ओके.
Shreyas healthy kitchen blog and blog, धन्यरंकारजी धन्यरंकारजी.
धन्यरंकारजी.
श्रेया ताई मला ते आडवा व्हिडिओ कराही नाही हो. आडवा व्हिडिओ म्हणजे ते मोठा व्हिडिओ असा आडवा आडवा धरून करायचा नसते का, तसलाच येई नाही. सकाळी करीत होते कवर बी, पण पुन्हा ती येईना, तिथं वेगळंच काहीतरी होईल बाय. प्रमोद दादा म्हणते happy Dussehra, happy Dussehra.
happy Dussehra.
Dolphin म्हणते नाना नानी गरबा खेळायला आवडतो का? कवा खेळलाच ना.
नाव तसलं भानगडीचंच नाव.
स्वामी ताई गाणं बोला. ओके. कृष्णा ताई आणि भाऊजीला दोन्ही जोडीला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, thank you.
धन्यवाद, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
कुमार दादा म्हणते या जेवायला नाना नानी, जेवा जेवा.
हो झालं जेवण आमचं देवा.
स्वामी गाणं बोला. आता काय करावं, थांबा की एवढ्याच लवकर आल्या आल्याच गाणं नसतंय नादी लागायचं. पुन्हा गा एक झालं की एक गाणी चालू होते. शेवटचा एक तास जास्तीत जास्त, पहिलं तर अर्धा तास देत होते की. गीता ताई म्हणतात hi hi S T hi.
hi.
Kumar दादा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. नानी नाना तुम्हाला पण दादा.
धन्यवाद.
प्रमोद पवार विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
स्वामी गाणं बोला.
हो स्वामीजी आपल्याला गाणं घ्यायचंय पुढं.
सुरेश जाधव एक नंबर जोडी आहे ताई.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. S T hi hi. Digambar दादा नानी मॅडम दिसतात.
दिसाय कोण आलंय असं कसं दिसता हो, शेतकरी असले वाटत नाही.
<laughs> प्रवीण दादा दसऱ्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा दादा वहिनी.
तुम्ही चॅनलवर गेलेच कळेल बघा तुम्हाला खरे शेतकरी ते. धन्यवाद.
धन्यवाद. मंडळी कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक पण करीत चला मंडळी. एकोणपन्नास लाईक झाल्यात फक्त सतरा मिनिटात आज.
हम्म.
स्वामी म्हणतात गाणं बोला.
Swami
Swami Swami S T good night good night.
good night.
Sanju Bhosale Namaste.
No happy Dussehra.
Sarika Jadhav happy Dussehra. <coughs> Balu दादा हाय. वेदांत भिसे तुम्हाला भिसे वाघोली गाव माहीत आहे का? तालुका जिल्हा लातूर.
Bhise Wagholi ऐकू नाही, माहित नाही देवा.
स्वामी गाणे बोला. अहो तुम्ही काय एकच कमेंट टाईप करून ठेवली काय?
हो <laughs>
महादेवजी म्हणते जेवण झालं का दादा?
हो झालं झालं महादेवजी.
मनीषा ताई मस्त आहे जोडी. धन्यवाद ताई.
धन्यवाद.
कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. दसऱ्याच्या तुम्हा सगळ्याला खूप खूप शुभेच्छा. <clears throat> Shreyas healthy kitchen blog म्हणते हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
राहिका डॉक्टरांना दाखवून चष्मा घाला नानी, चष्म्यामध्ये मॅडम दिसताय तुम्ही.
हम्म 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 बघू आता.
असं बी वाचायला लागलं तर डोकं दुखायलंय अजून, ते चष्मा घातलं तर डोकं दुखायला, मग काय माहिती काय होईल ते.
डोक्याचा फॉल्ट आहे, राहून जाईल.
चष्मा डोळ्याचा फॉल्ट ना, डोक्याचा फॉल्ट, डोक्याचा फॉल्ट दिसतोय.
मंडळीच्या डोकं आहे त्याचं त्याचं डोकं दुखतं, आम्हाला डोकं नसलं आमचं डोकंच दुखत नाही. भानगड ही आहे खरी.
प्रमोद दादा म्हणते विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा.
धन्य धन्यवाद.
विनय दादा म्हणतात नमस्कार ताई दादा.
नमस्कार.
प्रमोद पवार विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण दादा.
ज्ञानेश्वर दादा हाय. प्रमोद पवार विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. एक कमेंट सारखं करू नका दादा, आता लई कमेंट असतात पुन्हा जातात ढकलल्या की पुन्हा वरी लोकाच्या लोकाच्या म्हणजे बाकीच्या सगळे लोक नाही ते सगळे आपलीच आहे ते, पण एकाच्या जातं कमेंट इतक्या वाचित बसले की मग बाकीच्या जातात.
हां, हां. हं, हं. <laughs>
हा एक कमेंट डबल डबल करू नका, वेगवेगळी करा, किती बी करा तसं काय नाही.
हं. हां.
प्रमोद दादा धन्यवाद.
धन्यवाद.
जन्माची शिदोरी लाईक केलं धन्यवाद.
धन्यवाद.
नितीन जाधव आज दसऱ्यानिमित्त दर्शन घेतो तुमचे इथूनच, आशीर्वाद द्या. तथास्तु.
तथास्तु बाय.
<laughs>
खूप प्रगती, यशस्वी हो.
यशस्वी भव.
हं.
प्रमोद दादा विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद.
धन्यवाद.
रेश्माताई हाय. ज्ञानेश्वर बोबडे काही म्हणा पण नानाची मांडी काही लाही होईपर्यंत मोडत नाही.
मांडीवर बसावं लागतात आपलं जागा अपुरी तर काय असं करून बसावं, कधी वळवळ करतोय.
<laughs> त्यांना जमतंय ती मांडी घालून बसायला, मला तर पन्नास बाऱ्या वळवळ करावं लागतंय.
मग काय, आपली स्टील बॉडी, आपल्याला काय होत नाही.
संगीताताई म्हणतात घ्यावं नाना मांडीवर छान दिसतो चिंटू. कुठे गेला
ए यार चिंटू ये रे चिंटू इकडे, त्याला पण बसला होता इकडे. रोहन येतो का लाईव्हला?
टिकून? राजू शिंदे नमस्ते. रोहन अरे एकदा यायला नुसतं त्यांना दाखवू दे, लय लोक बघायचे तुला म्हणायलेत.
एक दोन मिनिट
दोन मिनिट नाही फक्त एक मिनिट.
बरं नाही येत ती,
गेला वरे पोराला, पोराला इथं तुम्हाला दाखवायला मंडळी पोरग काही येत नाही.
येतच नाही काय
आता वरी ढकलावं लागतात बघा.
हम्म.
कमेंट लय मोठ्या झाल्या आता, सॉरी बरं का, आता गेल्यात बरेच.
हम्म.
ॲडव्होकेट अक्षय खाडे म्हणते कुणा नावेर तशी नवावे कुणा नावेर तही नवावे, समस्ता बंधू मानावे जगाला प्रेम अर्पावे,
ना व्यर्थ हिनवावे जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
चिंटू गपणार आहे.
बालाजी दादा म्हणतात हाय.
हाय.
स्वप्नील दादा हॅलो ताई नाना श्री स्वामी समर्थ.
हॅलो. श्री स्वामी समर्थ.
मंडळी कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघत जावा मंडळी, छान असते बघा, तरी बघितल्याशिवाय नाही कळायचं तुम्हाला. शेतकरी जोडी दुसरी शेतकरी जोडी आली आमच्या जवळ. शेतकरी जोडीला दुसरी शेतकरी जोडी, शेतकरी जोडीला शेतकरी जोडी मिळाले.
परभणी करत काय?
<clears throat> Happy Dussehra ताई, हॅपी दसरा.
हॅपी दसरा. परभणी करत का शेतकरी जोडी?
<clears throat> कुठले आहेत काय माहिती, पण कमेंट करा ताई एखादी, म्हणजे आम्हाला बी कळू द्या की शेतकरी जोडी दुसरी कोण आहे ती.
शेतकरी जोडी hash two.
Hashtag two. Comment करा ताई आमच्या व्हिडिओला एखादी, म्हणजे तुमचं चॅनल बघतो आम्ही. अं, धोंडी भाऊ म्हणते ताई दादा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद दादा, thank you.
धन्यवाद धन्यवाद.
<clears throat> दादा भाऊ म्हणते राम राम म्हणलं जावायला, जावायलाच काय के राम राम मनात जायला असं असं लिहिलंय बा, मग काय मला माहित नाही.
राम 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 राम. हा. हम्म.
सागर हाय हाय दादा.
हाय
शिवाजी दादा हाय.
हाय.
नितीन जाधव
बोला.
कुठे गेला रोहन? वर वर किचन आहे, ती जेवायला गेला रे.
येईना गेला ना वर येत काय करा. जेवाय गेलं ते.
नाही येत, नाही येत पुढं, मोबाईलच्या पुढे येत नाही मंडळी किती जरी केलं तरी. शीतलताई हाय, कसे आहेत? मला गर्लफ्रेंड सोडून गेली. अण्णाच्या टोपीत काय ठेवलंय? अण्णाच्या टोपीत.